आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, धगधगत्या हिंदुत्वाचा धारकरी आणि या सांगोला विधानसभेचा मानकरी आमदार शहाजीबापू बोलतायत. एकदा सर्वांचे हात वरती, जोरदार टाळ्या आपल्या बापूंसाठी. धन्यवाद आमदार शहाजीबापू.
महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे एक तडफदार युवक नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, व्यासपीठावर असलेले Shiv Sena Bharatiya Janata Party Republican Party of India या सर्व मित्र पक्षाचे नेते मंडळी, जमलेल्या या ठिकाणच्या माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या माता भगिनींनो आणि तरुण सहकारी मित्रांनो, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते, जो तूफानों से टकराता है उसे नौजवान कहते हैं. महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दबदबा असलेलं डाव्या विचाराचं नेतृत्व भाई गणपतरावजी देशमुख यांच्या विरोधात सात लढाया करून इथपर्यंत ही मी आलो, ही माझी लढाई. ज्यांनी गणपतराव देशमुख नाही हरवायचं काम केलं, ही कालची पोरं का माझ्या नादाला लागले ते मला प्रश्न. उद्याच्या निवडणुकीला वीस तारखेला मतदान होऊन या तालुक्याचा आमदार कोण होणार हा प्रश्न खरा ना तुमच्या माझ्या समोरचा. नव्वद सालाला या तालुक्यात पहिला आमदारकीचा अर्ज भरत होतो. बत्तीस तेहतीस वर्ष माझं वय होतं. माझ्या समोर महाराष्ट्राचं शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व गणपतरावजी देशमुख होते. मला माहित होतं निवडणूक काय होणार आहे, निवडणुकीचा काय निकाल लागणार आहे, मी त्याची वाट पाहिली नाही. या तालुक्यातली तरणी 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 सगळी पोरं गावात जाऊन वाडी वस्तीवर जाऊन गोळा केलेला एक लढा मी उभा केला.
पराभूत झालो नव्वद सालाला, परंतु पराभूत झाल्याच्या घरात बसलो नाही. ज्या कारणासाठी मी या तालुक्यात आलो होतो, ज्या कारणासाठी मी माझी वकिली सोडून राजकारणात पदार्पण केलं तो ते ध्येय माझं गणपतला पाडणं हे नव्हतं. माझं ध्येय या तालुक्याचा दुष्काळ हटवणं नाही. दुश्मन मी दीपक आबाला मानलं, गणपतराव देशमुख साहेबांना कधी दुश्मन मानलं नाही, दीपक आबाला मी दुश्मन मानत नाही. डॉक्टर बाबासाहेब तर माझ्या मुलासारखा आहे, त्याला बिचाऱ्याला मी का दुश्मन मानू? शत्रुत्व आमचा या तालुक्यात ते शत्रुता हजारो शेकडो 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 वर्ष आम्ही वनवासात जगलो, दुष्काळी म्हणून जगलो. देशमुख पाटलाच्या बायकांनी सुद्धा या तालुक्यात बहात्तर साली डोक्यावर मुरमाच्या पाट्या घेऊन तळी भरलेली ती यादी काढून वाचा. तांबड्या बिलोच्या भाकरी खाल्ल्या, अन्न खायला होतं, सुकडी खाल्ली या तालुक्यानं. पावडरचं दूध लेकरांना पाजायला गिलटाच्या गलासात द्यायची, ती आम्ही शाळेच्या पुढं पटांगणात बसून दूध पिते दिवस. आणि त्या दिवशी निर्णय घेतला होता, माझ्या तालुक्याची ओळख दुष्काळी तालुका आहे, माझ्या तालुक्याची ओळख रोजगार हमीची कामं करणारा तालुका आहे, माझ्या तालुक्याची ओळख या ठिकाणी ऊस तुडीचं कोयतं कुठं मिळतं तर सांगोल्यात गेलं पाहिजे तेवढी कोयती मिळते, ती माझ्या तालुक्याची ओळख आहे. जगण्यासाठी जायच्या नाला सोपारा, वसई, विरार, ठाणे, पुणे, मुंबई, गोव्यापर्यंत आमचा पार पद्धतीतला तरुण भटकंती करतोय. वीस हजार रुपयाची नोकरी मिळाली तरी तिथं करतोय. आई वडील भाऊ वहिनी सगळी इथे, ती एकटा तिथं आहे, वडापाव करतोय. हा संघर्ष आमचा होता. आणि या संघर्षाला तुम्ही मला बोला फुलाला गाठ पडले, गणपतराव देशमुखांचा पराभव केला, पंच्याण्णवला तुम्ही मला विजयी केलं. मी विजयी या ठिकाणी झाल्यानंतर सरकार शिवसेना भाजपचं त्या ठिकाणी आलं. आज मी शब्द दिला होता तुम्हाला, टेंभूचं पाणी मी घेऊन येतो, म्हैसाळचं पाणी मी घेऊन येतो, पिण्याच्या पाण्याला चंद्रभागा नदीचं पाणी घेऊन येतो. हे मी बोलत असताना विरोधकांनी माझ्यावर घणाघाती टीका केली. त्या टीकेकडे लक्ष मी कधी दिलं नाही. कृष्णा नदी कुठाली पाणी कसं आणणार, भीमा नदी कुठाली प्यायला पाणी द्यायला लागलाय, लबाड बोलतोय, शान बोलतोय म्हणली, पण आपण डगमगलो ना. पंच्याण्णव साली मी टेंभू पूर्ण केलं, मंजूर केलं, काम सुरू केलं. अठ्ठ्याण्णवला मी म्हैसाळ मंजूर केलं, काम सुरू केलं. अठ्ठ्याण्णवला पिण्याच्या पाण्याची योजना सुरू केली. अनेक कामं आपण केली. पराभव केलं मला, लाख भानगडी करून मी आवरत नाही, बघितलं हे ऐकणार नाही. आता राज्याच्या सगळ्या पक्षाचे सगळे पुढारी मुंबईत एकत्र उचल मला टाकलं, ह्याला अर्जच भरू द्यायचा नाही. मी तुरुंगात नेऊन अर्ज भरलाय, भरलाय नाही? दमून टाकली नाही तुरुंगात त्यांची लढाई घायला आलती का नाही? जरा चार दिवस आधी सुटत होतो तर नव्याण्णवला झटका करून रिकामा होत होतो, पण माझा जामीन लवकर झाला नाही. आज आपण आलो नव्याण्णवला पडलो. वीस वर्ष गणपतराव देशमुख या ठिकाणी आमदार होते, चार साडेचार वर्ष मंत्री होते. दीपक आबा साळुंके पाटील या ठिकाणी सहा वर्ष आमदार होते. काय यांनी काम केले? एक गाव या टेंभूत वाढवलं नाही, एक गाव म्हैसाळमध्ये वाढवलं नाही. धूळ खात पडलेली सत्त्याण्णव सालापासूनची उजनीची फाईल तशीच धूळ खात पडली होती, ढिगाऱ्याच्या ढिगाऱ्याखाली अशी मध्ये अडकलेली होती. काय केलं आमदार असताना दीपक आबा? काय केलं एकदा सांग लागा, दोस्त आहे जीवा भावाचा माझा, मला कळू देतो. वर जायचं, झगमगाट करायचा, नेत्यांना गुडगुड गुडगुड गुड.